मिथुन राशीसाठी 2026 लागताच ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या अटळ गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. 2026 हे वर्ष मिथुन राशीसाठी साधं नसेल. हे वर्ष घडतंय ते सगळं कारणासाठी अशी भावना देणारं असेल. अनेक मिथुन राशीचे लोक 2026च्या सुरुवातीला म्हणतील सगळं ठीक होईल, काही खास नाही. पण वर्ष तसं तसं पुढे जाईल तसं तसं एक नाव, एक तारीख, एक जागा तुमच्या आयुष्याला असं वळण देईल की मागे वळून पाहिल्यावरच स्वतःलाच आश्चर्य वाटेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला कळेल की घटना नेमकी कशी असेल, कुठल्या स्वरूपात येईल आणि तुमचं आयुष्य कसं बदलून टाकेल. जानेवारी ते डिसेंबर 2026चे मेष ते मीन राशींचे वार्षिक राशी भविष्य तसेच 2026 वर्षात घडणाऱ्या घटनांचे वार्षिक व मासिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक नवं नाव जे हळूच आयुष्यात येईल आणि सर्व समीकरण बदलून टाकेल. 2026मध्ये मिथुन राशीच्या आयुष्यात जे एक नाव येईल ते कोणत्याही गाजावाजात येणार नाही. ते नाव अचानक चर्चेत येणार नाही ना लगेचच आयुष्य बदलून टाकेल. सुरुवातीला तुम्ही त्या व्यक्तीकडे फारसं लक्षही देणार नाही, पण काही दिवसात तुम्हाला जाणवेल की त्या नावाशी संबंधित घटना वारंवार घडत आहेत. त्या व्यक्तीशी बोलल्यानंतर तुमच्या विचारांना स्पष्ट दिशा मिळेल. तुमच्यात दडलेली क्षमता त्या व्यक्तीमुळे बाहेर येऊ लागते. हे नाव पूर्वीच्या आयुष्यातून पुन्हा येऊ शकतं. एखाद्या जुन्या नात्याचं पुनरागमन म्हणून असू शकतं किंवा पूर्णपणे नवीन ओळखसुद्धा असू शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे 2026मध्ये हे नाव तुमच्या नशिबात आधीच लिहिलं असेल. या व्यक्तीमुळे काही मिथुन राशीचे लोक मोठा निर्णय घेतील, काहींच्या आयुष्यात भावनिक स्थैर्य येईल, तर काहींसाठी हे नाव करिअरचा दरवाजा उघडणारं असेल. हे नाव तुमच्यासाठी केवळ व्यक्ती नसेल तर नियतीचा संदेश असेल. ती एक तारीख ज्या दिवशी तुमचं आयुष्य दोन भागात विभागलं जाईल. 2026मध्ये एक अशी तारीख येईल ज्या दिवशी बाहेरून काही फारसं वेगळं दिसणार नाही, पण आतून सगळंच बदलतंय अशी जाणीव तुम्हाला होईल. त्या दिवशी एखादी माहिती केवळ जी डोळे उघडणारी असेल, एखादा निर्णय घ्यायचा क्षण येईल किंवा एखादी गोष्ट तुमच्या हातातून निघून जाईल आणि नवीन दार उघडेल. त्या दिवशी तुम्ही गोंधळात असाल, मन अस्वस्थ असेल, पण त्याच दिवशी तुमच्यात अंतर्गत शक्ती जागे होईल. काही मिथुन राशीचे लोक त्या तारखेनंतर म्हणतील, त्या दिवशी घडलं ते वाईट वाटलं होतं, पण आज कळतं की ते माझ्यासाठी योग्य होतं. ही तारीख तुमच्या आयुष्याला बिफोर किंवा आफ्टरमध्ये विभगणारी असेल. ती एक जागा जिथे जुना मिथुन संपेल आणि नवीन मिथुन जन्माला येईल. 2026मध्ये मिथुन राशीचा पाया ज्या एका जागी पडेल ती जागा साधी नसेल. ती जागा भौगोलिकदृष्ट्या छोटी असू शकते, पण भावनिकदृष्ट्या फार मोठी ठरेल.
त्या जागी तुम्हाला स्वतःशी संवाद साधायला वेळ मिळेल, मनातले प्रश्न स्पष्ट होतील आणि एक निर्णय पक्का होईल. काहींसाठी ती जागा नवीन नोकरीचे ठिकाण असेल, एखादे दूर शहर किंवा गाव असेल, एखादं शांत देवस्थान किंवा एकांत अशी जागाही असेल. त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला जाणवेल, मी इथून परत जाणार, तोच माणूस राहणार नाही. ही जागा तुमच्या आयुष्याचा जुना अध्याय बंद करून नवीन, अधिकच मजबूत आणि आत्मविश्वास पूर्ण अध्याय सुरू करेल. 2026मध्ये मिथुन राशीच्या नशिबाला कलाटणी नेमकी कशी मिळेल? 2026मध्ये मिथुन राशीच्या आयुष्यात बदल एका रात्रीच होणार नाही. हा बदल हळूहळू पण थांबवता न येणाऱ्या प्रक्रियेतून घडेल. वर्षाच्या सुरुवातीला मनात गोंधळ असेल, हे करावं की नाही असा प्रश्न वारंवार पडेल. जुने निर्णय, जुने नाते, जुने स्वप्न पुन्हा डोकं वर काढतील. पण जसजसं वर्ष पुढे सरकेल तसंच चुकीचे लोक स्वतःहून दूर जातील. योग्य संधी योग्य वेळी समोर येतील आणि तुम्हाला स्वतःच्या निर्णयावर विश्वास बसू लागेल. या वर्षात मिथुन राशीला सगळ्यात मोठा फायदा होईल तो स्वतःवरच्या विश्वासामुळे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला लागाल तेव्हाच नशीब तुमच्या बाजूने पळायला सुरुवात करेल. 2026 हे वर्ष तुम्हाला शिकवेल की नशीब बदलण्यासाठी बाहेर काही बदलण्यापेक्षा आधी आत बदल होणं गरजेचं आहे. मिथुन राशीसाठी 2026 मधील एक गुप्त पण महत्त्वाचा संदेश. 2026मध्ये मिथुन राशीसाठी नियतीकडून एक शांत पण अतिशय स्पष्ट संकेत येईल. हा संदेश मोठ्या शब्दात नसेल तर छोट्या घटनातून, सूचक प्रसंगातून मिळेल. हा संदेश असा असेल, जे निघून जात आहे त्याला अडवू नका, जे पुन्हा पुन्हा समोर येत आहे त्याकडे दुर्लक्ष करू नका आणि जे मनाला सतत खेचत आहे त्याला हलक्यात घेऊ नका. 2026मध्ये मिथुन राशीने सर्वात मोठी चूक टाळायची असेल तर ती म्हणजे स्वतःच्या अंतःकरणाच्या आवाजाकडे दुर्लक्ष करा. हे वर्ष तुम्हाला एक गोष्ट शिकवेल, तुमचं नशीब बाहेर नाही, ते तुमच्या निर्णयांमध्ये लपलेलं आहे. छोटासा शेवटचा संकेत. 2026 संपताना अनेक मिथुन राशीचे लोक शांतपणे स्वतःशी म्हणतील, मला जे हवं होतं ते मला मिळालं नाही, पण जे मिळालं तेच माझ्यासाठी योग्य होतं. 2026 मिथुन राशीच्या नियतीचा खरा टर्निंग पॉईंट असेल. हे वर्ष मिथुन राशीसाठी केवळ घटनांचं वर्ष नाही, तर आतून घडणाऱ्या परिवर्तनाचं आहे. या वर्षात असं काही घडेल ते अचानक वाटेल, ते अनपेक्षित वाटेल, पण ते चुकीचं नसेल. एक नाव तुम्हाला स्वतःकडे पाहायला भाग पाडेल, एक तारीख तुम्हाला निर्णय घ्यायला शिकवेल आणि एक जागा तुम्हाला जुन्या भीतीपासून मुक्त करेल. या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या वाटतील, पण त्या सगळ्या एका दिशेने येणाऱ्या असतील. तुमच्या खऱ्या आयुष्याकडे 2026मध्ये मिथुन राशीने जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा लक्षात येईल की ते निघून गेलं ते ओझं होतं, जे तुटलं ते कमकुवत होतं आणि ते टिकून राहिलं ते खरं. हे वर्ष तुम्हाला लोक गमवायला शिकवेल, पण स्वतःला शोधायला मदत करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तुम्हाला शिकवेल, नशीब बदलत नाही, आपण तयार होतो तेव्हा नशीब आपोआप बदलतं.
म्हणून जर 2026मध्ये एखादं नाव वारंवार समोर येत असेल, एखादी तारीख मनात खोलवर कोरली जात असेल किंवा एखादी जागा तुम्हाला वेगळीच ओढ देत असेल तर समजून जा, नियती तुमच्याशी बोलत आहे. आणि जो मिथुन राशीचा माणूस आहे त्या आवाजाकडे दुर्लक्ष करत नाही, तो 2026 नंतर कधीच जुन्या आयुष्यात परत जात नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.